ठाणे जिल्ह्यातील तीन लोकसभा मतदारसंघापैकी भिवंडी लोकसभेसाठी अनेकांनी कंबर कसली आहे. जिजाऊचे निलेश सांबरे हे देखील या लोकसभेसाठी सज्ज झाले असल्याबाबत केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री भाजपाचे भिवंडीचे खासदार कपिल पाटील यांना छेडलं असता त्यांनी गेल्या दहा वर्षात भिवंडीत केलेल्या विकास कामांचा पाढाच वाचून दाखवलाय. या लोकसभेमध्ये जवळजवळ बत्तीस ते चौतीस हजार कोटींची कामं मागच्या दहा वर्षात केली आहेत. देशाला स्वतंत्र होऊन मी येण्यापूर्वी पूर्वी जेवढी वर्ष झाली होती तेवढ्या वर्षात जेवढा निधी आला नाही तेवढा निधी या माझ्या दहा वर्षात आणलाय आणि तो सदृश स्वरूपात दिसतो, काम दिसत नाही असं कोणी सांगत असेल तर त्याला मी चष्मा बदलायला सांगेन किंवा त्याला नेऊन दाखवेन. माझ्यासोबत कोणाची यायची तयारी असेल तर नक्की दाखवेल. चांगलं काम करून चांगलं काम केलं तर चांगलं असतं, वाईट काम करून चांगली कामं करून कोणी मोठा होत नसतं, असा टोला मंत्री कपिल पाटील यांनी जिजाऊचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्यावर नाव न घेता लगावलाय.
बाकी कोणाचं नाव नाही. या देशामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातनं देशाचा इतका गौरव वाढवलेला आहे. मला निगेटिव्ह बोलायचं नाही आहे. आज पहिला दिवस आहे वर्षाचा, चांगला दिवस आहे. चांगलं काम करून चांगली कामं केली तर चांगलं असते. वाईट कामं करून चांगलं काम करून कोणी मोठा होत नसतो, बरोबर. मी ह्या लोकसभेमध्ये जवळजवळ बत्तीस ते चौतीस हजार कोटीची कामं मागच्या दहा वर्षात विकासाची केलेली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून मी येण्याच्या पूर्वी जेवढी वर्ष झाली होती तेवढ्या वर्षात जेवढा निधी आला नाही तेवढा निधी ह्या माझ्या दहा वर्षात आलेला आहे आणि तो सदृश स्वरूपात दिसतो.